सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त देवळाली गाव नाशिक रोड येथे लहुजी मागासवर्गीय विकास मंडळाच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन, समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि 105 किलो लाडूंचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष सुनील केदार, एकनाथ थेटे, डॉक्टर रामकृष्ण कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, डॉक्टर चंद्रशेखर पाठक, अनिल पाटील, शांताराम घंटे, अश्विनीताई बोरस्ते, माजी नगरसेवक केशव पोरजे यांचा समावेश होता. आजच्या तरुण पिढीनं महाराष्ट्रातील महापुरुषांचे आदर्श, साहित्य आणि सामाजिक कार्य अंगीकारणं गरजेचं आहे, असं भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सुनील केदार यांनी सांगितलं. कार्यक्रमामध्ये एकनाथ थेटे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. आयोजक तुलसी मरसाळ यांनी अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी यावेळी केली आहे.
ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या 105व्या जयंतीनिमित्त लहुजी मागासवर्गीय विकास महामंडळ याच्या माध्यमातून मरसाळे पती पत्नींच्या पुढाकाराने त्यांच्या 105व्या जयंतीनिमित्त 105 किलो लाडू वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. व्यासपीठावर शेटे सरांनी आताच सांगितलं, आमचे गुरुवर्य मार्गदर्शक जे काही असेल नसेल ते शेटे साहेब आहे आमचे, कारण काय संघ जनसंघ ते भाजपा असा प्रवास केलेले जे काही मोजके लोक आज आपल्यामध्ये आहे त्याच्यातले ते शेटे सर एक आहेत, त्याच्यामुळे आजच्या कार्यक्रमाला ते उपस्थित आहेत. आमचे सरचिटणीस नाना शिलेदार, सुनीलजी देसाई, अमित घुगे, रामजी कदम, मंडळाचे अध्यक्ष शांतारामभाऊ घंटे, समोर बसलेले आढाव, निकम, सर्वच मान्यवर बंधू भगिनींनो, खरं म्हणजे हे जे महान लोक होऊन गेले यांचा इतिहास शेटे साहेब परत परत सांगितला पाहिजे. आज जसं तुम्ही सांगितलं की 1962 साली मला वाटतं त्यांचं तुम्ही प्रत्यक्ष कार्यक्रम ऐकलेला आहे आणि अशा व्यक्तींना वंदन करणं, पूजन करणं, त्यांनी केलेलं काम पुढं चालू ठेवणं ही खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली ठरेल असं मला वाटतं. आज लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी पण आहे, त्यांच्याही स्मृतीला त्यांच्याही पुण्यतिथी, त्यांच्याही स्मृतीला आपण विनम्र अभिवादन करू. केसरी हे जुने वर्तमानपत्र जर काढून वाचले शेटे साहेबांनी तर ते नियमित वाचतच असतील, परंतु ज्या ज्या वेळेस मला लोकमान्य टिळकांनी लिहिलेले अग्रलेख वाचण्यात आले त्यावेळेस असं वाटायला लागलं का या लोकांच्या स्मृती जागृत सतत ठेवल्या पाहिजे, तरुण पिढीनं ते वाचलं पाहिजे, अनुभवलं पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे काम केलं पाहिजे. आजच्या या दिवशी या दोन्ही महान विभूतींना वंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाक्यावर ऐकलेला आहे, स्वतः ऐकलेला आहे. त्याच्या अगोदर फक्त नाव ऐकत होतो, परंतु प्रत्यक्ष तो कार्यक्रम ऐकल्यानंतर मी अत्यंत प्रभावित झालो आणि तेव्हापासून मी अण्णासाहेबांचा भक्त आहे. त्यांच्या आजच्या 105व्या जयंतीच्या निमित्ताने मी त्यांना अभिवादन करतो. धन्यवाद.
नमस्कार. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती दीनदुबळ्या गोरगरीब जनतेच्या तळहातावर तरलेली आहे. त्याचप्रमाणे गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला का ऐरावत, अंग झाडूनी निघ बाहेरी, घे बिनीवरती धाव, जगबदल घालूनी घाव, सांगून गेले मज भीमराव, असे थोर विचारवंत साहित्यिक लेखक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंतीनिमित्त मी त्यांना वंदन करते व त्याचप्रमाणे लहुजी मागासवर्गीय विकास मंडळच्या वतीने 105व्या जयंतीनिमित्त 105 किलो लाडू वाटपाचा कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे. त्या कार्यक्रमास पुढीलप्रमाणे अध्यक्ष म्हणून श्री एकनाथजी शेट्टे साहेब, सुनीलजी केदार साहेब, रामकृष्ण कदम साहेब, शांताराम घंटे साहेब, समरसता मंचाचे पदाधिकारी व त्याचप्रमाणे लहुजी मागासवर्गीय विकास मंडळाचे कार्यकारिणी उपस्थित असून हा कार्यक्रम 1 ऑगस्ट जयंतीनिमित्त पार पडलेला आहे. तर अशा थोर साहित्यिक आणि लेखणीतून ज्यांनी समाजाला वाचा फोडलेली आहे, सामाजिक सांप्रदायिकता निर्माण केलेली आहे, अशा अण्णाभाऊ साठेंना का बरं भारतरत्न पुरस्कार मिळू नये? तर मी केंद्र शासन व राज्य शासन यांना विनंती करते की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमात आयोजक भीमराव मरसाळे, तुलसी मरसाळे, सीताबाई देवरे, संतोष मरसाळे, शशिकांत गीते, आदित्य देवरे आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. Sunny Kale, Nashik news, Nashik road.